काय नाव आहे तुना?
सनुबाई.
हा, का बरं आटे झोपेले तुम्ही?
नंबर लाग न लगे बंद वय जाहा. तर आम्हाला पैसा नाही मिळत, आम्ही कहे जाजे, आम्ही गाडी नाही, गोडी नाही.
ते ये लाडला बायना बाईसना पैसा मी तशी करीन फॉर्म भरणार, भरवा म्हणलं तर ते 50 न 100 मागत, दिदे जे लिखिले जे. आणि अजून कतलाक दाव घडी घडी ये जे हमू.
कितला दिन होय गया?
हमला 3-4 दिन हो गया.
नंदुरबार जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेसाठी ई-केवायसी करण्यासाठी आदिवासी भागातून येणाऱ्या महिला आणि नातेवाईकांचा रात्री बँकेच्या बाहेर उघड्यावर मुक्काम. शहादा शहरातील बँकेच्या बाहेरची विदारक स्थिती. मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्याने, नंबर लागत नसल्याने लाभार्थ्यांचा बँकेच्या बाहेर मुक्काम. उपाययोजना करण्याची मागणी. सरकारने मोठा गाजावाजा करत महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली, मात्र आदिवासी भागात बँकांची संख्या कमी असल्याने तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी ई-केवायसी करणे अनिवार्य आहे. त्यासाठी बँकांमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे, मोठ्या रांगा लागत आहेत. मात्र ग्रामीण भागातून येऊन काम होत नसल्याने चकरा माराव्या लागत आहेत. काम होत नसल्याने आणि दररोज येण्या-जाण्यासाठी होणारा खर्च परवडणारा नसल्याने घरून भाकरी बांधून आदिवासी महिला बँकांच्या बाहेर मुक्कामी थांबत असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी खाते असलेल्या बँकेत ई-केवायसी करावी लागत आहे. ग्रामीण भागातील अनेक महिलांनी बँकेची खाते उघडली आहेत, मात्र केवायसी नसल्याने आता केवायसी करण्यासाठी बँकांच्या बाहेर मोठ्या रांगा लागत आहेत. मात्र बँकांमध्ये होणारी गर्दी मोठी असल्याने अनेकांना रिकाम्या हातांनी परत जावे लागते. दररोज येऊन परत जाणे आर्थिकदृष्ट्या शक्य नसल्याने अनेक महिलांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी बँकेच्या बाहेर मुक्कामी राहण्याचा पर्याय निवडलेला आहे. सरकारने एखादी योजना आणताना संपूर्ण यंत्रणा उभारावी आणि गाव पातळीवर उपाययोजना करणे अपेक्षित असताना आदिवासी भागातील महिलांना मोठ्या समस्यांना सामोरे जावं लागत असल्याचे वास्तव आहे. केवायसी करण्यासाठी राज्य सरकारने उपाययोजना करणे गरजेचे आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, शहादा.
काय नाव आहे तुना?
सनुबाई.
हा, का बरं आटे झोपेले तुम्ही?
नंबर लाग न लगे बंद वय जाहा. तर आम्हाला पैसा नाही मिळत, आम्ही कहे जाजे, आम्ही गाडी नाही, गोडी नाही.
कोणता गाव ना तुम्ही?
लक्कडकोट.
कितला दिन ते फिर रहा ना?
3 दिवस. पैसा नाही मिळत, आंबू किती काय जाजे येत, आम्हाला लई टाइम होय गयो तर झोपी गए आम्ही.
कितला जण है तुम?
आठ जण.
कसा ना करता येले तुम्ही?
लाडली बाई अन पैसा जोडता हा की नाडला म्हणून. तामा खाता पैसा आन हा का ना हा ना बो आन हा.
तुम्हाला खाता उघडेल से बँक मा?
हा, केवायसी फॉर्म भरायला आणलं.
तो भराय का तुम्हाला फॉर्म?
काय ना भरायो.
तुमले फॉर्म भेटना?
काय नाही.
काय नाव बाबा तुमना?
मारू शंकर पटलारे टवडाय.
हा. कसा ना करता येईल?
आम्ही हे लाडला बायना बाईना पैसा मी तशी करीन फॉर्म भरणार, भरवा म्हणलं तर ते 50 न 100 मागत दिदे जे लिखिले जे आणि अजून कतलाक दाव घडे घडे ये जे हमू.
कितला दिन हो गया?
हमला 3-4 दिन हो गया.
तुमना नंबर नहीं रहा?
हमना नंबर ना लागे ना आप्पा.
कसं काय?
आम्ही बंद हो जाय, लाईन खूप मोठी रहित, अर्धासला वाट, अर्धासला ना वाटतात. फिर हम कतलाक दिन ये जे गरीब लोक, हम पैसा ना, कतलाक जाव येव करजे, हम वाहन ना, लाख दाव येव जाव करजे आप्पा. फिर हम या झोपे गए, बस काय 10 वाजे नंबर लगाडो असे करे. लाडला बायना देना सरकार तर फिर देव जो ना आप्पा, या हम गडे गडे कतलाक फिर हेर करजे. हा, गरीब लोक हम या का मजुरी सोडून ये जे, मजुरी बी ना लागते. हा, फिर मी जाय तर हम आज बिसरा काय बी देखला चालू होजे, मी आसानी मारा ये जे, या तर बंद हो जाय बँक, अर्धा वाजता वाटना, अर्धा ना वाटता.